पुणे जिल्ह्यातील रांजणगाव एमआयडीसी मधील घातक कचरा संकलन व विघटन करण्यासाठी सुरू केलेल्या महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीची स्थापना करण्यात आली होती. या कंपनीचा सर्व स्तरातील प्रदूषणाचा त्रास अलीकडे परिसरातील अनेक गावांना होऊ लागल्याने ही कंपनी बंद करण्यासाठी तसेच तिने घेतलेल्या वाढीव क्षेत्राचा विरोध सर्वजण करत असून आतापर्यंत अनेक आंदोलने झालीत. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील रामलिंग या ठिकाणी शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचक्रोशीतील गाव पुढाऱ्यांची बैठक झाली. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती व राष्ट्रवादीचे नेते शशिकांत दसगुडे, निमगाव भोगीचे माजी सरपंच अंकुश इचके, उत्तम व्यवहारे, सचिन सांबारे, लक्ष्मण सांबारे, अहमदाबादचे माजी सरपंच प्रकाश थोरात, अन्नापूरचे उपसरपंच संतोष शिंदे, सदस्य केशव शिंदे, शिरूर ग्रामीणचे माजी सरपंच विठ्ठल घावटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पुढची ध्येय धोरणे नेमकी कशी असणार आहेत याबाबत शशिकांत दसगुडे यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
अ, भाऊ, आपला एम ई पी एलचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत चालला आहे. नेमकं आता लोकांचं म्हणणं आहे आमदार साहेबांनी हा लक्षवेधीचा प्रश्न मांडावा, तुम्ही त्यासाठी प्रयत्न केलाय का? आणि अजितदादांची पण गाठ घ्यायचं ठरतंय, तर काय सांगणं आहे तुमचं याच्यावर?
मुळात एम ई पी एल कंपनीने जी एक पंधरा वीस गावांची शेती नापीक केलेली आहे आणि अनेक प्रकारची असाध्य रोगराई पसरवलेली आहे, त्याच्या विरोधात जनमत फार तीव्र झालेलं आहे. त्या अनुषंगानं शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार ज्ञानेश्वर आबा कटके यांनी लक्षवेधी मांडलेली आहे. ती ह्या अधिवेशनात लागण्या लागणार आहेच. शिवाय आमदार ज्ञानेश्वर आबा कटके हे स्वतः ह्या गोष्टीत लक्ष घालून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून ह्या बाबतीत कारवाई करण्यासाठी आग्रही आहे. आणि त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांची एवढ्या पुढील आठवड्यामध्ये वेळ घेऊन सर्व ग्रामस्थ दादांना भेटून दादांच्या कानावर ह्या शेतकऱ्यांच्या आणि गावाची व्यथा सांगणार आहे आणि यामध्ये दादा नक्कीच ग्रामस्थांच्या बाजूनी न्याय देतील अशा प्रकारची अपेक्षा सर्व ग्रामस्थांना आहे आणि तशा प्रकारची खात्रीही मला आहे. धन्यवाद.